नमस्कार, PrabandhBhumi Maharashtra न्यूजमध्ये मी राम बोरसे आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपण आलेलो आहोत चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या गेट जवळ आणि आज या ठिकाणी देशाचे भावी पंतप्रधान पदाचे उमेदवार खासदार राहुलजी गांधी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्यांच्यासोबत संजयजी राऊत आहेत, शरद शरदचंद्रजी पवार साहेब पण या ठिकाणी येणार आहेत. आपण बघू शकतो जय्यत तयारी या ठिकाणी झालेली आहे. पोलिसांचा फौज फाटा या ठिकाणी उपस्थित आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी प्रचंड कार्यकर्त्यांची गर्दी पण होताना दिसत आहे आणि गावखेड्यांवरून शेतकरी या ठिकाणी येण्याचा प्रयत्न करत आहे. बऱ्याच गाड्यांचा ताफा या ठिकाणी आणि व्यवस्थित चोख असा बंदोबस्त पोलिसांनी या ठिकाणी केलेला आहे. आणि शेजारीच आपण बघू शकतो पार्किंगची सोय अलग करून आणि कुठल्याही प्रकारे या सभेला गालबोट लागू नये अशा प्रकारची दक्षता घेण्यात येत आहे. आपण ग्राउंड रिपोर्ट घेताना जात आहोत, आपण स्टेजकडे जाऊया, काय त्या ठिकाणी नियोजन असणार आहे आपण प्रेक्षकांना दाखवण्याचा प्रयत्न करूया. बघू शकतो या ठिकाणी पोलिसांचा फौजफाटा दिसत आहे आणि मोठे मोठे होर्डिंग्स स्वागतासाठी लावलेले आहेत. बरेच होर्डिंग्स या ठिकाणी राहुल गांधीजींच्या समर्थनार्थ लावलेले आहे आणि त्यासोबतच जे शरदचंद्रजी पवार, संजयजी राऊत येणार आहेत, सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित दिसत आहे. या ठिकाणी मोठ्या सर्व प्रकारच्या संघटना पण या ठिकाणी सामील झाल्याचं दिसत आहे आणि कार्यकर्त्यांचा जल्लोष आता आपण बघू शकतो. या ठिकाणी अजून गेटच्या आतमध्ये कसं नियोजन आहे आपण आपण दाखवणार आहे. सुरुवातीच्या या सभेच्या नियोजनामध्ये आपण या ठिकाणी जाणून घेत घेणार आहोत या ठिकाणी कसा नियोजन असणार आहे आणि कशा पद्धतीने या ठिकाणी बैठक बनवलेली आहे आपण बघू शकतो. आपण आता इथं मेन एंट्रीवरती आलेलो आहोत. पोलिसांचा फौजफाटा तैनात आहे आणि आपण पुढे जाऊया, आपण स्टेजकडे जाऊया, आपण जाणून घेऊया या ठिकाणी कशा प्रकारचं कसं नियोजन असणार आहे. मी कॅमेरामॅनला विनंती करेल की या ठिकाणी जो आपला परिसर आहे, जो सभास्थळ आहे, ते सभास्थळाची या ठिकाणी सभास्थळाची पाहणी या ठिकाणी कॅमेऱ्याद्वारे करून आपल्या प्रेक्षकांपर्यंत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. आणि आपण पुढे बघूया या ठिकाणी स्टेजचं नियोजन, या ठिकाणी बैठकीची सोय कशी केलेली आहे, अशी व्यवस्था या मार्केट कमिटीच्या सेल हॉलमध्ये केलेली आहे. आणि मार्केट कमिटीच्या चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सेल हॉलमध्ये या ठिकाणी अशी अशा प्रकारची ही व्यवस्था केलेली आहे बसण्याची. स्टेज भव्य दिव्य असा हा स्टेज दिसत आहे. समोर दक्षता पाळण्यात आलेली आहे, बॅरिगेट्स लावलेले आहेत, व्ही I P बैठक या ठिकाणी दिसत आहे केलेली. आणि सोबतच जे असंख्य येणारे कार्यकर्ते आहे, संभाव्य येणारे पब्लिक आहे, त्या पब्लिकसाठी बसण्यासाठी ही व्यवस्था पाठीमागे करण्यात आलेली आहे. आणि हा सेल हॉल मार्केट कमिटीचा हा आज आता आपण बघू शकतो कार्यकर्त्यांची येण्याची सुरुवात या ठिकाणी झालेली आहे. आपण अधिक अपडेट या ठिकाणी आल्यानंतर ज्यावेळेस सन्माननीय देशाचे भावी पंतप्रधान पदाचे उमेदवार राहुलजी गांधी या ठिकाणी येतील, उपस्थित होतील, त्यावेळेस आपण अधिक अपडेट आणि या ठिकाणचा रिपोर्ट जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तत्पूर्वी येथेच थांबूया. कॅमेरामॅन अमोल दिवटेसह मी राम बोरसे, चांदवड.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.